Warud येथे वसंतदास महाराज संस्थान लोणी येथे लक्ष्मीनारायणाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा यानिमित्त पंचकुंडी महायज्ञ व भव्य विष्णुयाग रामकथेचा महाप्रसादाने समारोप करण्यात आला. Warud तालुक्यातील लोणी येथील वसंतदास महाराज संस्थानच्या वतीने लक्ष्मीनारायणाची मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त भव्य पंचकुंडी महायज्ञ, भव्य विष्णुयाग रामकथेला एकवीस मे ते दिनांक अठ्ठावीस पर्यंत आयोजन करण्यात आलं होतं. रामकथेचे वाचन महाराष्ट्रभूषण हरिभक्त परायण संजय महाराज पाचपोर यांच्या मधुरवाणीतून करण्यात आलं. धार्मिक मंत्रोच्चार करून पंचकुंडीय महायज्ञाला सुरुवात करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून हरिभक्त परायण गौरव महाराज आळंदीकर हे प्रामुख्याने महायज्ञासाठी उपस्थित होते. एकोणतीस मे रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.